मिरज पूर्व भागातील बेळंकीसारख्या ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदाच बिगर शेती NA plots उपलब्ध. कुठे? अहो, यशराज पार्क बेळंकी या ठिकाणी. स्वप्न तुमचे, प्रयत्न आमचे. यशराज पार्कची वैशिष्ट्ये: पार्कच्या तीनही बाजूंनी तसंच पार्कमध्ये प्रशस्त रस्ते, ग्रामीण रुग्णालय, पोस्ट ऑफिस, ग्रामपंचायत, रेल्वे स्टेशन पार्कपासून 200 ते 300 मीटरच्या अंतरावर. रयत शिक्षण संस्थेचं हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज, मराठी मुलामुलींची जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी आणि इंग्लिश मीडियम स्कूल सर्व काही अगदी हाकेच्या अंतरावर. यशराज पार्कमध्ये 24 तास स्वच्छ पाणी आणि लाईटची सहज उपलब्धता. सर्व कागदपत्रांसह क्लिअर टायटलसह मोजकेच प्लॉट शिल्लक. तरी गरजू व्यक्तींनी त्वरा करा आणि आजच संपर्क साधा. यशराज डेव्हलपर्स, मुक्काम पोस्ट बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्कासाठी मोबाईल नंबर 8806805577 आणि 9860450972.
बेळंकी येथे एका रात्री तीन ठिकाणी चोरी, दोन मोटरसायकल व मेडिकलमधील रक्कम घेऊन पलायन. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. बेळंकीतील बस स्टँड समोरील अशोक दंडवते यांच्या अजित किराणा स्टोअर्समध्ये खाद्यपदार्थांची चोरी केली. त्याचबरोबर बेळंकी विकास सोसायटीच्या दुकानगाळ्यामधील महेश मेडिकल या प्रमोद मगदुम यांच्या मेडिकलमधील दुकानचे शटर उघडून 4,500 ते 5,000 रुपये रोख रक्कम आणि काही खाद्यपदार्थांच्या वस्तूही चोरट्यांनी पळवून नेल्या आहेत. पहाटे 2 ते 2:30च्या सुमारास ही घटना घडली असून दोन्ही दुकानामध्ये चोरी करतानाचे सीसीटीव्हीमध्ये चित्रीकरण कैद झाले आहे. त्याचबरोबर ज्योतिर्लिंग चौकीमध्ये भाड्याच्या खोलीमध्ये राहणाऱ्या म्हैसाळ पाटबंधारे विभागाच्या कर्मचाऱ्यांच्याही दोन मोटरसायकली चोऱ्या झाल्या आहेत. शिवाजी पांढरे यांची शाईन ही मोटरसायकल चोरट्यांनी हँडल लॉक तोडून नेण्याचा प्रयत्न केला, परंतु ती गाडी चालू न झाल्यामुळे ग्रामपंचायत समोर टाकून त्यांनी पलायन केले. या घटनेची माहिती बेळंकीचे पोलीस पाटील चंद्रकांत पाटील यांनी देताच तातडीने घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस दाखल झाले होते. जिल्हा बँकेमध्ये दोन वेळा चोरीचा प्रयत्न देखील झाला असून स्टँड परिसरामध्ये अनेकदा चोरीच्या मोठ्या घटना घडल्या आहेत. मिरज ग्रामीण पोलिसांनी आवाहन करून देखील अद्याप गावांमध्ये सीसीटीव्ही नसल्याने त्यांचे धाडस वाढत चालले आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.